लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठी आज अधिसूचना प्रसिद्ध होणार आहे. अधिसूचना प्रसिद्ध होतानाच उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुद्धा सुरू होणार आहे. चौथ्या टप्प्यात Maharashtra तल्या अकरा मतदारसंघांसह देशातल्या शहाण्णव जागांचा समावेश आहे. इथे मतदान तेरा मेला पार पडेल. तर चौथ्या टप्प्यामध्ये मतदान होणारे राज्यातले अकरा मतदारसंघ नेमके कोणते आहेत आणि या मतदारसंघांचं वेळापत्रक कसं असेल अर्ज भरण्याचं, ते आपण पाहूया. या अकरा मतदारसंघांमध्ये नंदुरबार, जळगाव, रावेर, यासोबत जालना, औरंगाबाद, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर आणि शिर्डी आणि बीडचा समावेश आहे. अठरा एप्रिलला म्हणजे आज या मतदारसंघांसाठी अधिसूचना जारी झाली आहे. अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख असेल पंचवीस एप्रिल. अर्जाची छाननी सव्वीस एप्रिलपर्यंत पूर्ण केली जाईल आणि एकोणतीस एप्रिल ही अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख असेल. या अकरा मतदारसंघांसाठी तेरा मेला मतदान पार पडेल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.